हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार आणि असे पंचांग ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होण्याच्या संधी मिळते मित्रांनो. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प स्वरूप अभिषेकयुक्त पूजा संपन्न, तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 14 जानेवारी 2024, शालिवाहन शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू हेमंत, मास पौष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. सकाळी 8 वाजेनंतर विनायकी चतुर्थीला सुरुवात होईल. वार मित्रांनो रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो धनिष्ठा नक्षत्र आहे. सकाळी 10 वाजून 22 मिनिटांनंतर शतभिषा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्यतिपात योग आहे. मध्यरात्री 2 वाजून 39 मिनिटांनंतर वर्यान योगाला सुरुवात. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी 8 वाजेनंतर वणिज करणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी 6 वाजून 28 मिनिटांनंतर विष्टी करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 5 वाजेनंतर बहुकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे.
सूर्य जो आहे तो धनु राशीमध्ये आहे, चंद्र कुंभ राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय जो आहे सकाळी 7:16 असेल, तर सूर्यास्त सायंकाळी 6:19 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आपण आता नित्यपूजेचा संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राम प्रवर्त मानसते ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1945 प्रभावती षष्ठी संवत्सरामध्ये शोभन नाम स्वसरे उत्तरायणे हेमंत ऋतू पौष मासे शुक्ल पक्षे रविवार वासरे धनिष्ठा नक्षत्रे व्यतिपात योगे गरज करणे तृतीया शुभ तिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कणप्पा मोह पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्यावे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी 8 वाजेपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यावा, नवीन संकल्प तयार करावा आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख अवश्य करावा मित्रांनो. तेव्हाच आपली जी विधी आहे, धार्मिक विधी, ती संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर जाऊन पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 17, 18, 22, 27, 28, 30, 31 फेब्रुवारी दिनांक 1, 2, 4 आणि 6. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 18, 22, 24, 25, 26, 31. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 17, 22, 25, 30, 31 फेब्रुवारी दिनांक 2 आणि 4. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 17, 18, 22, 24, 25, 26, 31 फेब्रुवारी दिनांक 1 आणि 2. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 17, 22, 25, 26, 31 फेब्रुवारी दिनांक 1 आणि मित्रांनो, मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो या मासामध्ये नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 17, 22, 27, 28, 30, 31 फेब्रुवारी दिनांक 1, 2, 4 आणि 6. मित्रांनो, वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक 17, 22, 25, 26, 31 फेब्रुवारी दिनांक 1 आणि 2. भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 26, 27 फेब्रुवारी दिनांक 7. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मात्र या मासामध्ये मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा, मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने व स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपणास सांगत आहे. पंचांग शुद्धी मित्रांनो क्षय तिथी दिवस आहे, कारण तृतीया जी तिथी आहे ही क्षमा करा, चतुर्थी जी तिथी आहे ही दोन्ही सूर्योदयाला हजर नाही मित्रांनो, त्यामुळे क्षय तिथी दिवस आहे, दिवस चांगला नाही. दिनविशेष मित्रांनो विनायकी चतुर्थी आहे. जे गणेश भक्तगण या विनायक चतुर्थीच्या व्रताचे आचरण करत असतील त्यांनी नियमात राहून या व्रताचे आचरण करायचे आहे. उपवास मात्र उद्या सोडायचा आहे, पूर्ण दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे, गणेश स्तुती करायची, गणेश मंत्र म्हणायचा आहे, गणेश स्तोत्र म्हणायचे. जेवढी काही आपल्याला गणेशाची सेवा करता येईल तेवढी सेवा करायची. फक्त एक लक्षात ठेवा, या दिवशी आपल्याला चंद्रदर्शन घेता येणार नाही. भोगी आहे मित्रांनो, मकर संक्रांतीचा पर्व सुरू झालेला आहे. आज पहिला दिवस आहे. आज भोगी, उद्या मकर संक्रांत आणि परवा किंक्रांत असा 3 दिवसाचा महापर्व आहे. हा रवी संबंधी, सूर्य देवते संबंधी हा महोत्सव आहे आणि हा सूर्य मासानुसारच दरवर्षी येत असतो मित्रांनो. ज्या वेळेला रवी हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो त्यावेळेला हा सण येत असतो मित्रांनो. तर रवी धनु राशीतून उत्तर रात्री 2:43 मकर राशीत प्रवेश करत आहे मित्रांनो. याचा पुण्यकाळ जो आहे तो उद्या सकाळी, अर्थात आज सकाळी, कारण मध्यरात्री राशांतर झालेले आहे, तर सकाळी सूर्योदय होताच सूर्यास्तापर्यंत जो काही 11 तासांचा जो काही काळ आहे हा पूर्णपणे पुण्याचा काळ, पुण्यकाळ, पुण्योदय काळ म्हणून आहे मित्रांनो. यात आपण सर्व प्रकारचे धार्मिक कर्म हे करू शकता. हे मकर संक्रांतीला असणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. भोगीला नाही, मकर संक्रांती. भोगीमध्ये मित्रांनो विशेष दोन कर्मकांड आपल्याला करायची. एक तर देवतांना आपल्याला मिश्र भाजीचा नैवेद्य दाखवायचा आहे. बाजरीची भाकरी आणि मिश्र भाजी यामध्ये 8-10 प्रकारच्या भाज्या असतात मित्रांनो. या भाज्या मिक्स करून माझ्या माता भगिनी हे भाजी तयार करतील, बाजरीची भाकरी तीळ टाकून तयार करतील. तर अशा प्रकारचा हा जो नैवेद्य हा देवतांना आज दाखवायचा आहे. आणि दुसरे कर्मकांड आहे मित्रांनो, पुत्रिक सवाष्ण जी आहे अशा स्त्रीला आपल्या घरी बोलावून तिचा योग्य तो यथोचित यथाशक्ती मान सन्मान करावा मित्रांनो, जेणेकरून आपला वंश वृद्धी ही दर पिढीला होत राहील मित्रांनो, तिच्या आशीर्वादाने मित्रांनो. तिला यथाशक्ती आपण अन्न, वस्त्र, साडी, चोळी जे काय आहे, सौभाग्य अलंकार, ओटीचे सामान हे सर्व काही देण्याचा प्रयत्न आपल्याला जे देणे योग्य, पण द्यावे, यात कंजूशी करू नये मित्र, कारण अशी वेळ परत येत नाही मित्रांनो. हा एक प्रकारे पुण्य कमावण्याची ही संधी आहे मित्रांनो. सायंकाळी 6:28 भद्रा योगाला सुरुवात होत आहे, ही लक्षात घ्या. कारण दिवस तर क्षयतिथी दिवस आहे, दिवस चांगला नाही, त्यातही हा भद्रा योग साधारण 6:30 वाजल्यापासून सायंकाळी सुरू होत आहे. त्यामुळे सर्व शक्यतो शुभ कर्म कांड या वेळेला आपण या दिवशी करणार नाही आहोत. अग्नि पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यावेळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता केव्हाही. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत. या काळात जर आपल्याला काही महत्वाची कामे करायची असतील आणि ती होत नसतील तर ती थांबवा, ती इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपली कामे यशस्वी होतील. कारण राहूचा जो प्रभाव आहे तो आपल्यासाठी योग्य वाटत नाही मित्रांनो.
मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड जे असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करत्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्र. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.